हा भानामतीचा प्रकार घडलाय चक्क बारामतीत आणि तो सुद्धा अजित पवारांची सोसायटी असलेल्या सहयोग निवासस्थानाच्या बाहेर. सोसायटीच्या मुख्य गेटजवळ जमिनीवर लिंबू, मिरची, काळे कापड, काही पूजेचं साहित्य आणि उतारा आढळलाय आणि यामुळे एकच खळबळ माजली. तर अजित पवारांना वशमध्ये आणण्यासाठी हा प्रकार घडल्याचा संशय राष्ट्रवादीच्या नेत्यांनी व्यक्त केला.
हे बघा, हा शिवशाहू फुले आंबेडकराला पु- मानणारा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अशा पूजेला खरं तर आम्ही जास्त महत्त्व देत नाही, परंतु आज आपण जर बघितलं असाल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्याला त्यांना माहीत आहे त्यांची पॉप्युलरिटी वाढल्यामुळं कदाचित वशमध्ये आणण्यासाठी हा प्रयोग केला गेला असावा. अशा पूजेनं अजितदादाच्या प्रतिमेला किंवा अजितदादाला काही फरक पडणार नाही, कारण त्यांच्या पाठीमागं करोडो जनतेचे आशीर्वाद आहेत.
खरं तर राज्यात निवडणुकीची धामाधूम सुरू आहे, त्यातच अजित पवारांच्या सोसायटी समोरच हा प्रकार घडल्यानं बारामतीत कुणाच्या विरोधात कट रचण्यासाठी, निवडणुकीत कुणाचं तिकीट कापण्यासाठी किंवा तिकीट पक्क करण्यासाठी असा प्रकार केला असण्याचा संशय व्यक्त केला जातोय.
सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला जात असताना भिगवण रस्त्याला, म्हणजे सहयोग पासून काही अंतरावर, जरा जास्त अंतरावर होता तो, अं, त्या ठिकाणी एक उतारा ठेवलेला दिसला आणि हजारो लोक ज्या रस्त्याने ये जा करत होते त्या ठिकाणी लोक तिथून जायला घाबरत होते आणि काही लोक तुडवून जात होते. तर काही लोकांना याची भीती वाटत होती. बरेच जण आपल्या व्यक्तिगत कारणासाठी काही मिळावे म्हणून अशा पूजा घालत असतात, परंतु सार्वजनिक ठिकाणी घातलेली ही पूजा अं, इतरांना त्रास देणारी होती.
खरं तर महाराष्ट्राला शिव शाहू फुले आंबेडकर तसंच संत तुकाराम महाराजांचा वारसा आहे, त्यामुळे महाराष्ट्राला पुरोगामी म्हटलं जातं. राज्यात अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कायदा करण्यात आलाय, त्यानंतरही अंधश्रद्धेचा सोस काही कमी होत नाही. त्यामुळे पोलिसांनी कठोर कारवाई करून अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्यांना आणि असं अघोरी कृत्य करणाऱ्यांना धडा शिकवायलाच हवा. मंगेश कचरेसह bureau report, Saam T V news, Baramati.